लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे शिल्पकार. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्त्वाचे आणि प्रेरणादायी नाव आहे. ते एक महान देशभक्त, समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि पत्रकार होते. त्यांनी आपल्या प्रभावी विचारांनी आणि कृतींनी भारतीय जनतेला स्वातंत्र्यलढ्यात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. प्रारंभिक जीवन आणि शिक्षण. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म २३ जुलै १८५६ रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात झाला. त्यांचे वडील गंगाधरपंत टिळक हे एक शिक्षक होते. बाळ गंगाधर टिळकांनी आपले प्राथमिक शिक्षण रत्नागिरीत पूर्ण केले आणि त्यानंतर ते पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी गेले. १८७९ मध्ये त्यांनी BA.ची पदवी मिळवली आणि त्यानंतर कायद्याचं शिक्षण पूर्ण केले. शैक्षणिक आणि सामाजिक कार्य. शिक्षण पूर्ण केल्यानंतर टिळकांनी आपले जीवन देशसेवेसाठी समर्पित केले. त्यांनी आपल्या मित्रांच्या मदतीने १८८० मध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. या शाळेचा उद्देश विद्यार्थ्यांना राष्ट्रीय विचारांचे शिक्षण देणे हा होता. १८८४ मध्ये त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, ज्याद्वारे अनेक शाळा आणि महाविद्यालये सुरू करण्यात आली. टिळकांनी समाजातील अंधश्रद्धा आणि जातीभेद दूर करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव सुरू केले, ज्यामुळे समाजात एकता आणि राष्ट्रीय भावना निर्माण झाली. त्यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांद्वारे जनतेमध्ये जनजागृती केली. राजकीय कारकीर्द आणि स्वातंत्र्य लढ्यातील योगदान. टिळकांनी १८९० मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. त्यांनी होमरूल लीगची स्थापना केली आणि जनतेला स्वराज्य मिळवण्यासाठी प्रेरित केले. १९०८ मध्ये ब्रिटिश सरकारने टिळकांवर राजद्रोहाचा आरोप लावला आणि त्यांना ६ वर्षांची शिक्षा सुनावली. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. १९१४ मध्ये तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी पुन्हा स्वातंत्र्यलढ्यात भाग घेतला. लोकमान्य टिळकांचे विचार आणि योगदान. लोकमान्य टिळक हे एक महान विचारवंत होते. त्यांनी आपल्या विचारांनी आणि लेखणीने जनतेला स्वातंत्र्यलढ्यात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी गीता रहस्य या ग्रंथाद्वारे गीतेतील कर्मयोगाचा अर्थ स्पष्ट केला. त्यांनी शिक्षण, समाजसुधारणा आणि राजकारण या क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. लोकमान्य टिळकांचे महत्त्व. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्त्वाचे आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या विचारांनी आणि कृतींनी भारतीय जनतेला स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. त्यांचे योगदान आजही आपल्याला प्रेरणा देते. लोकमान्य टिळकांचे विचार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. शिक्षण हे समाजाच्या विकासाचे महत्त्वाचे साधन आहे. समाजातील अंधश्रद्धा आणि जातीभेद दूर करणे आवश्यक आहे. एकता आणि राष्ट्रीय भावना ही देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. लोकमान्य टिळकांचे कार्य. न्यू इंग्लिश स्कूल आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना. केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांद्वारे जनजागृती. सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सवाची सुरुवात. होमरूल लीगची स्थापना आणि स्वातंत्र्यलढ्यात सहभाग. गीता रहस्य ग्रंथाचे लेखन.
निष्कर्ष: लोकमान्य टिळक हे एक महान देशभक्त, समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी आपल्या जीवनात अनेक महत्त्वपूर्ण कार्ये केली आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीत मोलाचे योगदान दिले. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. अतिरिक्त माहिती: लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यांनी चतुसूत्री, स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षणचा पुरस्कार केला. त्यांनी जनजागृतीसाठी गणेशोत्सव आणि शिवजयंतीचा उत्सव सुरू केला. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले.